माननीय पोलीस अधीक्षक यांच्या शुभ हस्ते हिरवी झेंडी दाखवून अकोल्यात मोबाईल फायनान्सिंग व्हॅन कार्यान्वित, गुन्हे तपासात होणार मदत. आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी माननीय श्री अजय चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या शुभ हस्ते हिरवी झेंडी दाखवून मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा शुभारंभ करण्यात आला. सदर व्हॅन ही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कार्यान्वित करण्यात आली असून गुन्ह्याच्या तपासासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देणारी ही विशेष सेवा ठरणार आहे. प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा अमरावती येथून पोलीस अधीक्षक अकोला करिता वाहन क्रमांक एम एच बारा वाय डी नव्याण्णव अडुसष्ट ही फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली आहे. सदर व्हॅन सुरुवातीला उपविभागीय अधिकारी अकोला यांच्या आधिपत्याखाली कार्यान्वित असणार असून इतर वाहने प्राप्त होईपर्यंत ही सेवा संपूर्ण जिल्ह्यासाठी उपलब्ध राहील. यासोबतच आवश्यक किट्स, रसायने व इतर वैज्ञानिक साधनसामग्री उपलब्ध व इतर वैज्ञानिक साधनसामग्री उपलब्ध करून देण्यात आली असून फॉरेन्सिक तज्ज्ञ, वैज्ञानिक सहाय्यक, वाहनचालक व प्रयोगशाळा परिचर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फॉरेन्सिक व्हॅनमुळे पोलीस दलाला गुन्हे तपासासंबंधाने विशेष मदत होणार आहे. घटनास्थळी त्वरित पोहोचून पुरावे सुरक्षितपणे गोळा करता येतील. भौतिक पुरावे सुरक्षित करून शास्त्रीय पद्धतीने संरक्षित केले जातील, त्यामुळे तपासाला मदत होईल. इतर जैविक नमुने मुदतीत घेऊन तत्काळ लॅबला पाठवण्यास मदत होईल. घटनास्थळाची फोटोग्राफी आणि सीन मॅपिंग करून नोंद व्यवस्थित होईल. प्राथमिक केमिकल व स्ट्रेस ॲनालिसिसमुळे तत्काळ उपयुक्त माहिती मिळेल. पुराव्यांचे चेन ऑफ कस्टडी कायम ठेवण्यास मदत होईल. विशेषज्ञ तंत्रज्ञ आपल्या उपकरणासह घटनास्थळी काम करू शकतात. तपासाच्या निकालासाठी आवश्यक तांत्रिक अहवाल लवकर तयार करता येतात. कोर्टात सादर करण्यायोग्य विश्वसनीय आणि भौतिक पुरावे यामुळे लवकर सादर करता येतील. त्यामुळे आरोपीला शिक्षा देणे शक्य होईल. गुन्हे सिद्धीचे प्रमाण वाढवण्यास मदत होईल. या टीममध्ये माननीय अभिषेक भारसाकडे, सहाय्यक रासायनिक विश्लेषण, श्रीमती पूजा खडसे, सहाय्यक रासायनिक विश्लेषक, श्रीमती नेहा इंगळे, सहाय्यक रासायनिक विश्लेषक, श्रीमती सोनल गाडगे, वैज्ञानिक सहाय्यक, श्रीमती गायत्री हरणे, वैज्ञानिक सहाय्यक, श्री नागेश बावणे, वैज्ञानिक सहाय्यक, ओम बोडफडे, राहुल गावंडे, वाहनचालक, अनिकेत वाजळे, वाहनचालक, अंकुश मोरे, प्रयोगशाळा परिचर, रुपेंद्र ठाकरे, प्रयोगशाळा परिचर हे टीममध्ये असणार आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.